नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. बार्शी बाजार समितीच्या निवडणुकीसाठी 18 जागांसाठी 119 अर्ज दाखल. बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत पुन्हा एकदा सोपल राऊत यांच्यातच चुरशीचा सामना रंगणार आहे. या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी दोन्ही गटाकडून मिळून 18 जागांसाठी एकूण 119 अर्ज दाखल करण्यात आले. यामध्ये सोसायटी मतदारसंघातील 11 जागांपैकी 7 जागी सर्वसाधारण पुरुष, 2 जागी सर्वसाधारण महिला, इतर मागासवर्गीय जागा 1 व भटक्या विमुक्त जमातीची जागा 1 आहे. ग्रामपंचायत मतदारसंघातील 4 जागांपैकी 2 जागा सर्वसाधारण, 1 जागा अनुसूचित जाती जमाती व 1 जागा आर्थिक दुर्बल घटकासाठी आहे. व्यापारी व अडते मतदारसंघातून 2 जागा व हमाल तोलार मतदारसंघातून 1 जागेसाठी अर्ज दाखल झालेले आहेत. यामध्ये सोपल गटाकडून पंचायत समितीचे माजी सभापती युवराज काटे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मकरंद निंबाळकर, माजी संचालक अरुण येळे, नंदकुमार काशीद, भास्कर काशीद, सुभाष शेळके, अशोक काशीद, माजी नगरसेवक अंबादास शिंदे, राजाभाऊ चव्हाण, किरण काकडे या प्रमुख नेत्यांनी अर्ज दाखल केले आहेत. तर माजी आमदार राजेंद्र राऊत गटाकडून जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संतोष निंबाळकर, मदन दराडे, संजीव बगाडे, विजय गरड, प्रभाकर डमरे, अजित बारंगुळे, अभिजित कापसे, बाबा गायकवाड, बाबा काटे, दशरथ टेकाळे, बाळराजे घाटे या प्रमुख नेत्यांनी अर्ज दाखल केले आहेत. ही निवडणूक कोणाला तारक तर कोणाला मारक ठरणार आणि या निवडणुकीच्या निकालाचा फायदा नगर परिषद निवडणुकीत नेमका कसा मिळणार याबाबत रणनीती आखली जात होती. परंतु बाजार समितीची निवडणूक नगर परिषदेच्या निवडणुकीच्या आधी जाहीर होऊन सुद्धा तिचे मतदान मात्र नगर परिषद निवडणुकीनंतर होणार असल्याने आश्चर्यकारकपणे काही समीकरणे बदलली. या बदललेल्या समीकरणांमुळे एकंदरीतच आता मात्र बार्शी नगर परिषद निवडणुकीच्या निकालाचा परिणाम बाजार समिती निवडणुकीवर होण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत.